दोन वर्षांपूर्वी कटकारस्थान करून पक्ष फोडून मिळवलेली सत्ता पुन्हा टिकवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी धडपड सुरू केली. कधी आमदार फोडून तर कधी निवडणुकीच्या तोंडावर योजनांच्या माध्यमातून पैसे वाटप करून मतदारांना खुश करण्याचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र लाडकी बहिणीसारख्या योजनांमुळे सरकारबाबत मतदारांमध्ये जिव्हाळा निर्माण होत असतानाच बदलापूर, राजकोट किल्ल्यावरील पुतळा दुर्घटना यासारख्या घटना घडल्या. सरकार एक लोकप्रिय निर्णय घेते आणि दुसरीकडे लगेचच जनक्षोभ उसळेल इतकी मोठी दुर्घटना घडते, अशी मालिकाच सुरू झाली. आता तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्यामुळे राज्यातील शिवप्रेमी जनतेमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. हाच रोष महायुती सरकारचा सत्तेच्या खुर्चीवरून कडेलोट केल्याशिवाय राहणार नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. सरकारचा पाय कसा जातोय खोलात हे जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. लोकसभा निवडणुकीत तोंडघशी पडलेल्या भाजप, शिंदे सेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं हे अपयश विसरून लगेच विधानसभेची तयारी सुरू केली. लोकसभेला ज्या चुका झाल्या त्या विधानसभेपूर्वी दुरुस्त करण्याचा शहाणपणाही त्यांनी दाखवलाय. यापैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा महायुती सरकारचा मास्टर स्ट्रोकच म्हणावा लागेल. गरीब महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची थेट आर्थिक मदतीचा ही योजना सरकारसाठी लाभदायक ठरू शकली. गरीब महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची थेट आर्थिक मदतीची ही योजना सरकारसाठी लाभदायक ठरू लागली होती. विरोधकांनी या योजनाबाबत काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी सत्ताधारी बेसावध नव्हते. लोकसभा निवडणुकीतील नरेटिव्ह मधून ठेच लागल्यानं ते आता शहाणे झाले होते. त्यामुळे निर्णय घेतल्यानंतर तो राज्यभरातील साडेचार कोटी महिला मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी थेट जनसंपर्क अभियान सुरू केलं. कधी संयुक्तपणे तर कधी स्वतंत्र मेळावे घेऊन त्यांनी रक्षाबंधनाचे मेगा इव्हेंट साजरे केले. अजित पवार तर जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून महिनाभरापासून पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारावरच या सर्व नेत्यांचा भर आहे. फक्त घोषणा करूनच हे नेते थांबले नाही, तर लगेच दोन महिन्यांचे पैसेही पात्र महिलांच्या खात्यात जमा करून एक विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण एवढ्या चांगल्या योजनेला महायुतीतील नेत्यांकडूनच नख लावण्याचा प्रयत्न झाला. अमरावती जिल्ह्यातील आमदार रवी राणा यांनी एका मेळाव्यात युतीला मतदान न करणाऱ्या लाडक्या बहिणींचे पैसे काढून घेण्याची भाषा केली, तर सातारा जिल्ह्यातील शिंदे सेनेचे महेश शिंदे या आमदाराने आम्हाला साथ न देणाऱ्या महिलांची नावं डिसेंबर मधील छाननी उडवण्याची जाहीर धमकी दिली.
नेत्यांच्या या उधळ वक्तव्याने विरोधकांना योजनेबाबत गैरसमज पसरवण्याची आयतीच संधी मिळवून दिली. हा प्रकार अंगलट येत असल्याचं लक्षात येताच मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जाहीर मेळाव्यामधून बहिणीला दिलेली ओवाळणी परत घेतली जाणार नाही असं वारंवार सांगावं लागलं. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी संख्या वाढू लागली व महिला मतदारांमध्ये सरकारबाबत अनुकूल वातावरण तयार होत असतानाच बदलापूरचं प्रकरण उघडकीस आलं. येथील एका शाळेत चार वर्षाच्या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींवर शाळेतीलच एका कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालं. हा प्रकार कळताच हजारो बदलापूरकर संतप्त झाले. त्यांनी बंदची हाक दिली. काहींनी शाळेची तोडफोड करून संतापाला वाट करून दिली, तर हजारो लोक सुमारे आठ ते दहा तास बदलापूरच्या रेल्वे स्थानकावर ठिय्या मांडून बसले होते. लाडक्या बहिणीला पैसे नको तर सुरक्षितता हवी असं फलक या आंदोलकांनी झळकवलं. या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला, त्यामुळे संताप अधिकच भडकला. इथेच पुन्हा सरकारच्या प्रतिमेवर तडा गेला. जे सरकार मुली महिलांच्या सुरक्षा करू शकत नाही त्यांची ओवाळणी आम्हाला नको असा सूरही शहरी महिलांमधून व्यक्त होऊ लागला. बदलापूरची घटना समोर आल्यानंतर राज्यातील वेगवेगळ्या भागात घडलेल्या महिला अत्याचाराच्या घटनांनाही वाचा फुटली. त्याला उत्तर देता देता सरकारच्या नाकी नऊ आलं. रत्नागिरीतही नर्सिंगच्या मुलीवर अत्याचाराचं प्रकरण समोर आलं. तिथेही सरकारविरोधी रोष व्यक्त झाला. याच वेळी सरकारनं आपली प्रतिमा सुधारण्यासाठी आणखी एक संधी साधली. केंद्र सरकारनं लागू केलेली युनिफाईड पेन्शन स्कीम राज्यातही तातडीनं लागू करण्याची घोषणा केली. एकीकडे महिलांमध्ये सरकारविरोधी संताप वाढत असताना आता महायुतीच्या नेत्यांनी राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचारी असलेल्या वोट बँकला खुश करण्याचा प्रयत्न केला. गेली अनेक वर्ष पेन्शन व इतर मागण्यांसाठी हे कर्मचाऱ्यांशी लढा देत होते. आता त्यांची किमान पेन्शनची मागणी तरी सरकारनं मंजूर केली, त्यामुळे हा वर्ग विधानसभेला आपल्या पाठीशी राहील असा आशावाद महायुतीच्या नेत्यांमध्ये निर्माण झालाय. विशेष म्हणजे रविवारी मंत्रिमंडळ बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं. असं फील गुड वातावरण निर्माण करण्याचे स्वप्न सरकार पाहत असतानाच अचानक सोमवारी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर एक अशी दुर्घटना घडली ज्यामुळे महायुतीचा पाय आणखीनच खोलात गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आठ महिन्यांपूर्वी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठ्ठावीस फूट उंच पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. सोमवारच्या वादळी वाऱ्यानं हा पुतळा उन्मळून पडला. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहे. त्यांच्याच पुतळ्याची अशी विटंबना झाल्यानं महाराष्ट्रभर संताप व्यक्त होऊ लागलाय.
राज्य सरकारने पाच कोटी रुपये खर्च करून हा पुतळा व परिसराचं सुशोभीकरण केलं होतं, पण आठव्या महिन्यात त्यावर पाणी फेरलं गेलं. पुतळा उभारणीच्या कामात भ्रष्टाचार झाल्यानं छत्रपतींची विटंबना झाली असा आरोप विरोधक करू लागले. तर पुतळा देखरेखीची जबाबदारी आपली नसून नौदलाची असल्याचं सांगून सरकार हात वर करण्याचा प्रयत्न करते. काही वायफळ नेत्यांच्या वक्तव्यानेही या वादात आगीत तेल ओतले. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वाईटातून चांगलं घडण्यासाठी असं काही घडलं असेल अशी मुक्ताफळे उधळून शिवप्रेमींच्या जखमेवरती मीठ चोळले. आधी सरकारने नौदलावर ही जबाबदारी ढकलण्याचा प्रयत्न केला, पण रोष वाढत असल्यानं अखेर शिल्पकार व सल्लागारांवरती गुन्हा दाखल केला. शिल्पकार जयदीप आपटे यांना मोठे पुतळे उभारण्याचा फारसा अनुभव नसताना हे काम कसं काय दिलं? ते ठाण्याचे असल्यानं कंत्राट दिलं की काय, असे प्रश्न विरोधक विचारू लागले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे त्यांचा उंगली निर्देश होता. घटनेची सारवासारव करताना मुख्यमंत्र्यांनी पंचेचाळीस किलोमीटर वाऱ्याच्या वेगाचे तर बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी समुद्राच्या खाऱ्या पाण्याचं कारण दिलं. मात्र ते जनतेला पटणारं नव्हतं. अखेर प्रकरण अंगलट येत असल्याचं लक्षात येताच सरकारने शिल्पकारावर त्याचे खापर फोडलं. आता विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरलाय. बुधवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. तिथे भाजपचे नेते नारायण राणे, त्यांचे पुत्र नितेश राणे व शेकडो समर्थकांनी गर्दी केली. सरकारकडे मात्र त्याचं काही उत्तर नसेल. निवडणुकीपूर्वी म्हणजेच दोन महिन्यात पुन्हा नवा पुतळा उभारण्याची संधीही सरकारकडे नाही, कारण मोदींच्या हस्ते उद्घाटनाची घाई केल्यामुळे सहा महिन्यात तयार केलेला पुतळा जिथे टिकला नाही तो दोन महिन्यात कसा उभा होणार असा प्रश्न आहेच. बरं, जनक्षोभाला सामोरं जाण्याचं धाडसही सरकारमध्ये नाहीये. महाराजांच्या किल्ल्यावर दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. एकूणच हे प्रकरण आता चिघळत चाललेलं आहे. आघाडीच्या नेत्यांनी मालवणसह राज्यभर आंदोलन करून सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप केला. आधीच आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप विरोधात रोष असलेल्या मराठा संघटकांनीही आता छत्रपतींच्या पुतळ्याचा मुद्दा हाती घेऊन विरोधकांच्या सुरात सूर मिळवण्यास सुरुवात केली आहे. एकूणच जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची सुरक्षा ठेवू शकत नाही ते राज्य कसं काय सुरक्षित ठेवणार असे प्रश्नही उपस्थित केले जाऊ लागले आहेत. विरोधकांना तर या घटनेनं आयतं कोळीतच मिळाले. आता पुढील दोन महिने विरोधक याच मुद्द्यावर सरकारला कोंडीत पकडून जेरीस धरणार आहे. इतकी मोठी दुर्घटना घडल्यावर राज्याचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी समोर येऊन शिवप्रेमींची माफी मागायला हवी होती. आपलं अपयश मान्य करायला हवं होतं, मात्र त्यांनी तसं काहीच केलं नाही. या उलट भाजप आमदार आशिष शेलार यांना उभं करून सरकारच्या वतीनं माफी मागायला लावली. शेलार कोण आहेत? ते सरकारमध्ये ना मंत्री आहेत ना सरकारचे प्रतिनिधी आहेत.
मग त्यांना माफी मागण्याचा काय अधिकार, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होऊ लागले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर जेव्हा लाठीमार झाला तेव्हा उशिरा का होईना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर माफी मागितली होती. आता तर थेट छत्रपतींचा अवमान झालाय, त्यासाठी तिन्ही राज्यप्रमुखांना समोर येऊन माफी मागण्याचं धाडस दाखवावंच लागेल. पण काहीही झालं तरी या घटनेनं महायुतीच्या सत्तेच्या खुर्चीवरून कडेलोट होणार याचे संकेत मात्र मिळू लागले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.